कोट्यवधी रुपयांचा खर्च, स्मार्ट सिटीच्या नावाखाली झगमगता प्रकल्प, पण प्रत्यक्षात मासुंदा तलावाच्या काठावर उघडपणे दिसते ती म्हणजे निष्काळजीपणा, फसव्या दर्जाचं काम आणि ठाणे महापालिका प्रशासन एक अवाक्षर देखील काढत नाहीये. येथील लावलेल्या रेलिंग, काचेचा पदपथ आणि एल ई डी लाईट यांची दुरवस्था झाली असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस पक्षाने केला आहे. ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मासुंदा तलावावर काही वर्षांपूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आलं होतं. Steel railing, L E D lighting तसंच काचेचे पदपथ आणि बैठक व्यवस्था अशा हायफाय सोयीचा गाजावाजा झाला. पण आता या सर्व सुविधांची धूळधाण झाली आहे. तुटलेली रेलिंग, फुटलेला काचा आणि उखडलेले पदपथ, मोडलेली बाकं ही सगळी दृश्य आज नागरिकांच्या सुरक्षिततेवरती गदा आणत आहे. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रत्यक्ष पाहणी केली आहे आणि या पाहणी दरम्यान डोळ्यामध्ये झणझणीत खुपणारी वस्तुस्थिती उघडकीस आली आहे. काँग्रेसने स्वतःहून फुटलेल्या काचांजवळ सुरक्षा पट्ट्या लावत प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिलाय. तर पिंगळेंनी तात्काळ नगर अभियंत्यांशी संपर्क साधत या ठिकाणी तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली झालेल्या सर्व कामांची चौकशी व्हावी अशी मागणी देखील आता काँग्रेसने यावेळेस केली आहे.
ठाणे शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक <coughs> या ठिकाणी फेरफटका मारायला येतात. जे स्मार्ट सिटी योजना राबवण्यात आली, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली. त्या माध्यमातूनच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण, या शिवाजी पथ परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. <coughs> परंतु तुम्ही आता बघितलं असेल, फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत. या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत <coughs> ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही. ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी <coughs> पूर्णपणे तुटून गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेल्या आहेत, त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, की या पदपथावरून <clears throat> सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्दळ असते किंवा मार्केट जवळ असल्यामुळे मार्केटची लोक असतील, सेल्फी काढायला तरुणाई या ठिकाणी उभी असते आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी <clears throat> ज्या ठिकाणी काचा तुटलेल्या आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये.